नमस्कार, welcome to mayudhikarecipes. मित्रांनो, तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत. मी तुम्हाला प्रॉमिस केल्याप्रमाणे आणखीन एका दुर्मिळ अशा पारंपरिक रेसिपीसह तुमच्यासोबत मी हजर आहे. मला वाटतं तुम्ही बरोबर ओळखलंय, पण काय बरं या रेसिपीचे नाव, तुमच्याकडे काय म्हणतात याला, कमेंट करून मला लवकर कळवा. मित्रांनो, मी तुम्हाला चॅलेंजवर सांगतो, कितीही मोठा फूड मेकर असू द्या, तुम्ही फॉलो करत असाल त्याला, त्याने सुद्धा तुम्हाला ही रेसिपी अशा पद्धतीने इतक्या सोप्या पद्धतीने सांगितली नसेल. तुम्ही आज बघाल तर चाट पडाल आणि मला कमेंट करायला तुम्हाला भाग पडेल की इतक्या सोप्या पद्धतीने ही रेसिपी बनवली जाते आणि आम्ही काहीतरीच गोष्टी फॉलो करत होतो, त्यामुळेच आमची ही रेसिपी वर्षभर न टिकता जाळी धरत होती, खराब होत होती, शिजायला मटणापेक्षाही जास्त वेळ घेत होती. ही रेसिपी तुमच्याकडून मी अगदी सराईतपणे सोप्या पद्धतीने करून घेणार आहे. त्यासाठी तुमची मात्र थोडीशी तयारी लागणार आहे, कारण या रेसिपीचं रहस्य म्हणजे टायमिंग आहे. ती कशी करावी त्यापेक्षा ती केव्हा करावी याला खूपच महत्त्व आहे. त्यासाठी इथं आपण घेत आहोत 2.5 किलो मूग डाळ, 1 किलो चवळीची डाळ, अर्धा किलो मठाची डाळ, अर्धा पाव म्हणजे 125 ग्रॅम हरभरा डाळ. साधारणपणे 3 ते 4 पाण्याने तळ हातावर घासून धुवून घ्यायचे आहेत. भिजवताना मात्र मूग डाळ आणि मठाची डाळ एकत्र एका बाउलमध्ये भिजवा आणि हरभरा डाळ व चवळीची डाळ एकत्र एका दुसऱ्या बाउलमध्ये भिजवा. असं का करायचं ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहेच. बरोबर रात्री 10:45ला आपण डाळी घासून धुवायला सुरुवात केली होती. आता वाजले रात्रीचे 11. आपण धुवून घेतलेल्या डाळींमध्ये दुप्पट पाणी घालून झाकून ठेवायचे आहेत. डाळी भिजवताना भांडे थोडे मोठे वापरा, कारण डाळी फुगून दुप्पट होतात. आता बघा, इथपर्यंत तुम्हाला काही अवघड वाटलं का? नाही. यापुढेही अगदी सोपी प्रक्रिया मी तुम्हाला समजून सांगणार आहे. फक्त व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा खेळ सगळा टायमिंगचा आहे. आपण 10:45 ते 11 वाजताच आपण हा भिजवायचा कार्यक्रम करायचा आहे. त्यानंतर 11 ते 3 4 तासांची झोप घेऊन पहाटे 3 वाजेला शुचिर्भूत होऊन 3:30 वाजेला म्हणजे ब्रह्ममुहूर्तामध्ये रेसिपीची पुढची प्रक्रिया सुरू करायची आहे. त्यासाठी आपल्याला एक व्हिडिओमध्ये दिसत असलेले पोते किंवा बारदान किंवा रटके घ्यायचे आहे. ते न वापरलेले स्वच्छ धुतलेले असावे. जर तुमच्याकडे बारदान नसेल तर दुसरा कुठला पर्याय तुम्हाला वापरता येणार आहे ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. आता घराच्या बॅकयार्डमध्ये आपण पोतं स्वच्छ ओलं करून अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ही प्रक्रिया करून घेत आहोत. आता सुरुवातीला चवळी व हरभरा डाळ आपण एकत्र घेतलेली इथं पोत्यावर मस्त घड्याळी 3 ते 4 मिनिटं घासून घेत आहोत. डाळींना भिजवताना आपण दोन आकाराने सारख्या म्हणजे चवळी आणि हरभरा असा एक गट व मूग आणि मठ असा दुसरा गट याप्रमाणे घेतला होता. तो यासाठी की सारख्या आकाराच्या डाळी एकसारख्या प्रमाणात घासल्या जाव्यात म्हणून. आपण रात्री भिजवून ठेवलेल्या डाळी डायरेक्ट घासायला घेतल्या आहेत. अन्न हे पूर्ण ब्रह्म आपण हे मानतो आणि ब्रह्ममुहूर्तामध्येच आपण ही संपूर्ण प्रक्रिया करत आहोत. असं मानतात की फूड मेकर ज्या भावनेतून, ज्या इमोशनने फूड बनवत असतो त्या संपूर्ण इमोशन्स त्या अन्नामध्ये उतरतात आणि त्याचा परिणाम खाणाऱ्यावरही चांगला किंवा वाईट हे बनवणाऱ्याच्या इमोशन्सवर अवलंबून असतो.
मग तो
त्यामुळे माझं सर्वांना आवर्जून आवाहन आहे की घरामध्ये जो फूड मेकर असेल त्याच्या भावनांचा सांभाळ आपण अत्यंत काळजीपूर्वक केला पाहिजे आणि हे मॉडर्न सायन्सने सुद्धा आता मांडलं आहे.
अशा पद्धतीने एकदम काळजीपूर्वक आपण ही संपूर्ण डाळ अशी घासून घेणार आहोत. मित्रांनो, आता बऱ्याच वेळापासून आमचे साहेब म्हणजे आमच्या घरातले फूड मेकर हे डाळींवर बरीच मेहनत घेऊन ही संपूर्ण प्रक्रिया करत आहेत. मला त्यांच्याकडे बघून असं जाणवलं की काहीतरी कमी आहे, तर मी 2 मिनिटांचा ब्रेक घेऊन लगेच हजर होतो. तुम्ही मात्र कुठेच जाऊ नका, पुढच्या सर्व स्टेप्स खूप महत्त्वाच्या आहेत. अरे हे काय, मी लगेच आलो. मस्तपैकी गरमागरम चहा अद्रक आणि गवती चहा घालून आणलाय बनवून, जेणेकरून साहेब खुश, रेसिपी त्याहून जास्त खुश. मित्रांनो, ह्या चहाच्या कपामुळे खरंच तरतरी येईल का, खूप उत्साह वाढेल का, मला काहीच माहीत नाही, पण आपण ह्या कृतीमागे जो भाव दाखवतो त्यातून नक्कीच उत्साहवर्धन होतं, हे मात्र नक्की. तुम्ही बघू शकता चहानंतरची प्रक्रिया जरा गतिमान झाली आहे. अशा पद्धतीने आपण संपूर्ण डाळ ही ह्या प्रोसेसमधून पार पाडणार आहोत. ह्या बारदानाला चिटकलेली डाळ ही अशा पद्धतीने तुम्हाला काढून घ्यावी लागेल. आता आपण ह्या घासून घेतलेल्या चारी डाळी एकत्र करून घेतलेल्या आहेत. त्या 3 ते 4 पाण्याने आता स्वच्छ आपण धुवून घेणार आहोत. ही रेसिपी करताना कडक स्वच्छ उन्हाचे दिवस असतील तरच करा, ढगाळ वातावरणामध्ये ही रेसिपी खराब होते. त्यानंतर आता स्वच्छ धुवून घेतलेल्या ह्या डाळीला घोळून घोळून अशा प्रकारे आपण काड्यांच्या टोपलीमध्ये काढून घेत आहोत. काड्यांची टोपली जर तुमच्याकडे नसेल तर कुठलंही पाणी ड्रेन होणारं असं भांडं तुम्ही घ्या, त्यामध्ये ही डाळ काढून घ्या. अशा प्रकारे घोळण्याच्या प्रक्रियेमुळे यदाकदाचित चुकून खडा राहिलेला असेल डाळीमध्ये तर तो तळाला बसलेला आपल्याला सापडतो. जर तुम्हाला ही प्रक्रिया संपूर्ण बघायची असेल तर हरभरा डाळ घरच्या घरी जात्यावर पारंपरिक पद्धतीने कशी बनवतात याचा व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेला आहे. वर दिलेल्या आय बटनला क्लिक करून तुम्ही तो बघू शकता. आपण ही डाळ पाणी निथळायला ठेवली आहे. पाणी निथळण्याची ही क्रिया खूप महत्त्वाची आहे आणि इथून पुढच्या संपूर्ण प्रक्रिया खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा, नाहीतर रेसिपीमधल्या महत्त्वाच्या टिप्स मिस होतील, ज्या खूप छोट्या असतील पण खूप महत्त्वाच्या व असरदार असतील. इथं आपण एका डब्यामध्ये 60 ग्रॅम सोललेला लसूण घेतला आहे, 4 चमचे अख्खं जिरं घेतलं आहे, 2 चमचे बडीशोप घेतले आहे आणि 2 इंच अद्रकाचे काप घेतले आहेत. मित्रांनो, मी तुम्हाला बोललो ह्या रेसिपीमध्ये टायमिंगचं खूप महत्त्व आहे. आता वाजलेत सकाळचे 7. 2 तासामध्ये डाळींमधलं संपूर्ण पाणी निथळून गेलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. आणि आता आपण ती डाळ एका मोठ्या डब्यामध्ये भरून घेत आहोत. मित्रांनो, आता हा डाळीचा डब्बा, अद्रक लसूण जिरं बडीशोपचा एक छोटा डब्बा आणि एक रिकामा डब्बा, असे 3 डबे घेऊन आपण परिसरातल्या आपल्या आजूबाजूला असलेल्या एखाद्या दळून देणाऱ्या चक्कीवरती यायचं आहे. इथं आल्यानंतर आपण काढून घेतलेलं लसूण, जिरं, बडीशोप, अद्रक ह्या डाळीमध्ये घालायचं आहे. दळताना ह्याला अति बारीक न करता हलकंसं जाडसर दळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी 2 मिनिटात इथे चक्कीवरती आपल्या ह्या डाळी दळून होतील. पूर्वी आजीच्या काळात ज्यावेळेस अशा चक्क्या नव्हत्या त्यावेळेस जात्यावरती आणि पाट्या वरवंट्यावरती हा घाट घातला जायचा. बऱ्याचदा महिला मिक्सरवरती याचा करण्याचा प्रयत्न करतात, पण आपण पाणी निथळून घेतलेल्या डाळी बऱ्याच अंशी कोरड्या झालेल्या असल्यामुळे मिक्सरवरती आपल्याला हवं ते टेक्स्चर याच्यात मिळत नाही आणि संपूर्ण रेसिपी मग नंतर खराब होते, जी वर्षभरासाठी आपल्याला टिकवायची असते.
तुम्ही बघू शकतात आपल्या डाळींचं दळण किती छान टेक्स्चरसह दळलं जातं आहे. त्यामुळे आजूबाजूला असलेल्या अशा प्रकारच्या आधुनिक सुविधांचा थोड्याफार प्रमाणात लाभ घ्यायला काहीच हरकत नाही आणि त्याची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा विडाच मयुधिका रेसिपीजने उचलला आहे. त्यामुळे चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नेहमीप्रमाणे आमची मेहनत जाणवली असेल तर लाईक आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर जरूर करा. तुम्हाला आठवत असेल, चक्कीवर निघण्याच्या आधी मी तुम्हाला एक छोटा डबा तिसरा रिकामा घेण्यासाठी सांगितलं होतं. त्याचा उपयोग आपण आता बघूया पुढे. साधारणपणे आपली डाळ दळून संपते आणि शेवटचं मुठभर जेव्हा बाकी असतं त्यावेळेस ती आतून चिटकते आणि तेव्हा तिला काढण्यासाठी थोडासा पाण्याचा वापर करावा लागतो. आपण हे जर पाणी मुख्य डब्यामध्ये कलेक्ट केलं तर आपल्या डाळीचं रेसिपीचं संपूर्ण टेक्स्चर चेंज होतं. त्यामुळे आपण हे कलेक्ट करताना एक सेपरेट डबा ठेवावा. ही अगदी छोटीशी गोष्ट आहे, पण ह्याच छोट्या छोट्या गोष्टींमुळे आपल्या रेसिपीचं टेक्स्चर म्हणा किंवा त्याचं टिकाऊपणा म्हणा हा खराब होतो. आता साधारण सकाळचे 7:30 वाजलेत. आपण चक्कीवरून घरी आल्यानंतर आपण दळून घेतलेली संपूर्ण डाळीचं मिश्रण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्हीच बघा आतापासूनच हे किती टेम्पटिंग दिसतंय. यामध्ये आपण एक पोहे खाण्याचा चमचा बारीक ओवा क्रश करून घातला आहे. त्यात एक छोटी वाटी मीठ म्हणजे 75 ग्रॅम मीठ घातलं आहे. 2 चमचे गावरानी लाल मिरचीची भरड घालून हे छान मिक्स करायचं आहे. रेसिपी खराब होण्याचे 2-3 कारणं मी तुम्हाला इथे नमूद करतो. यामध्ये आपण हळद वापरलेली नाही आहे, यामध्ये कुठेही एक्स्ट्राचा मसाला वापरलेला नाही आहे, धने पावडर कुठेही आपण यात घालायची नाही आहे आणि विशेष म्हणजे कोथिंबीरीचा तर अजिबात वापर करायचा नाही आहे. सर्वात जास्त मोठ्या प्रमाणावर जर ही रेसिपी खराब होत असेल तर त्याचं कारण म्हणजे कोथिंबीर असते. आमच्या घरामधली आजी पणजीच्या काळातली ही रेसिपी आहे आणि अशाच पद्धतीने हे बनवलं जातं. आजतागायत कधीही ह्या रेसिपीला धनूर लागला, जाळी पडली किंवा शिजत नाही आहे अशी कुठलीही तक्रार आम्ही ऐकलेली नाही. आता याला आपण उन्हात वाळायला घालणार आहोत. हाताच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपण त्याचे छोटे छोटे गोळे तोडून वाळत घालू शकतो. आपण बाजेवरती प्लास्टिकचा पेपर अंथरलेला आहे आणि त्यावरती ते टाकून घेत आहोत. आणि दुसरी ही एक पद्धत आहे, झाऱ्याने आपण त्याला सरळ अशा पद्धतीने झारून घेऊ शकतो. आता तुम्ही झारा मात्र पटापट फिरवायचा आहे, कारण आपण दळून घेतलेल्या डाळींचं मिश्रण हे अगदी लोण्यासारखं सॉफ्ट झालेलं आहे, त्यामुळे ते एकाच जागेवर पटकन पडेल म्हणून तुम्ही झारा हा वेळोवेळी पटापट हलवायचा आहे, जागा बदलायची आहे. मित्रांनो, आमच्या खानदेशामध्ये याला कर्होडे म्हणतात, काही ठिकाणी याला डाळीचे वडेसुद्धा म्हणतात आणि मी बऱ्याच ठिकाणी असं ऐकलं आहे की यांना सांडगे म्हटलं जातं. तर तुमच्याकडे याला काय म्हटलं जातं तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. आपण आता इथे रेसिपी शूट करत असताना अर्ध्या पिठाचे झाऱ्याच्या साहाय्याने झारून घेतले आणि अर्ध आपण हाताच्या साहाय्याने एक एक तोडून घेत आहोत.
थोडं स्लो झाला ना.
तुम्हाला जर स्वभावाचे पैलू बघायची जर तुम्हाला सवय असेल तर संयमित व्यक्ती हाताने एक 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 karode असा तोडून घेतो आणि चंचल जर असेल तर तो झाऱ्याने झारून मोकळा होतो.
आमच्याकडे जेव्हा दरवर्षी ही करवड्यांची रेसिपी बनवली जाते त्यावेळेस आवर्जून त्या पिठामध्ये थोडंसं कांदा कोथिंबीर बारीक चिरून त्याचे डोसे म्हणा किंवा येडण्या आणि त्याचे भजे तयार केले जातात नाश्त्यासाठी. शक्यतो चक्कीवरून आपण येताना शेवटी जे पाणी घातलेल्या डब्यात वेगळं घेऊन आलेलं पीठ असतं त्याचा वापर करावा. तुम्ही बघू शकतात आपण सकाळी साधारणपणे 8, 8:15, 8:30पासून वाळत घातलेले karode हे साधारण 3 ते 4 वाजेपर्यंत दुपारी बरेचसे 90% वाळलेले दिसतात. तुम्ही बघा आपण हात लावताच ते कसे कडकडीत निघत आहेत. याला दुसऱ्या दिवशीसुद्धा दिवसभर चांगलं कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. ही रेसिपी 100% तुम्हाला वर्षभरापेक्षा जास्त चांगली टिकेल. ही खराब होण्याचं तुम्हाला एकही कारण मी शिल्लक ठेवलेलं नाही. आपण ही 6 टप्प्यांमध्ये ही रेसिपी तयार करून घेतली आहे. आधी डाळी धुतल्या, मग त्या भिजवल्या, मग त्यांना आपण सकाळी उठून घासल्या, नंतर त्यांना आपण दळून आणलं, त्यामध्ये हलके मसाले घातले, त्यानंतर त्यांना वाळत घातलं आणि छान ठक्क वाळलेल्या आपण वर्षभरासाठी डब्यात भरून ठेवल्या.
आपण karode करून घेताना कुठेही पाण्याचा वापर केला नाही आहे. आशा करतो आजची रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल. भेटूया पुढील भागात अशाच पारंपरिक दुर्मिळ रेसिपींसह. Thank you for watching. Good bye, take care.